आणि तुम्ही बाहेर पडत असताना इतर जे सदस्य आहेत त्यांनी ज्या पद्धतीने तुम्हाला पाठवणी केली तुमची, सगळ्यांनी तुमची माफी मागितली, सगळ्यांनी तुमचे चरण स्पर्श केले, सो हे कितपत तुम्हाला त्यावेळेस रिअल वाटत होतं?
नाही, सगळ्यांनी मनापासून मला मिठी मारली, मनापासून माझा निरोप घेतला. कुणाचंही खोटं आहे असं मी म्हणणार नाही. इव्हन धनंजयनी माझी माफी मागितली, तेही खोटी आहे असं मी नाही म्हणणार.
क्या बात. पण तुमच्यात एक प्रामाणिकपणा होता जो तुम्ही प्रामाणिकपणे माफ करून घेत होता सगळ्यांना.
हो. हो.
आणि जे जे सदस्य तुमच्या बाबतीत ज्या काही गोष्टी बोललेल्या आहेत त्या मला वाटतं आता तुम्ही ऑलमोस्ट विसरलाच असाल किंवा ते लक्षात ठेवणार आहात हे तुम्ही सांगाल. पण अशा पद्धतीने एखाद्या सिनियर कलाकारासोबत ट्रीटमेंट होणार हे तुम्हाला याची कल्पना, पूर्वकल्पना होती का बिग बॉस मध्ये गेल्यानंतर आपल्यासोबत असं घडू शकतं, म्हणून तुम्ही ती पूर्वतयारी करूनच गेला होता तिकडे?
नाही, एवढीही पूर्वकल्पना नव्हती, पण मला एवढं माहिती होतं की बिग बॉस मध्ये आपली तमा कोणी बाळगणार नाही तेवढी, कारण मी वर्षा उसगावकर नव्हते तिकडे, मी एक त्यांच्या बरोबरीचीच स्पर्धक होते. त्यामुळे मला हे माहित होतं की आपण सगळे बरोबरीने आहोत. पण मला असं वाटत होतं की एक ज्येष्ठ व्यक्ती म्हणून तेवढं त्याने मला मान द्यायला पाहिजे खरं म्हणजे, कारण मी त्यांच्या जागी असते तर कुठल्याही ज्येष्ठ व्यक्तीला तेवढा मान दिला असता, किंवा किंबहुना माझ्यापेक्षा जेव्हा ज्येष्ठ व्यक्ती जर तिकडे असती त्यालाही मी तसा मान दिला असता.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.